ही घटना आहे तुळजापूरमधील. आता तुळजापूर म्हटलं की तुळजाभवानीचं मंदिर हे महाराष्ट्रामध्ये फेमस आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. ते आराध्य दैवत असं मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज तिथे जात होते. मग याच तुळजापूर मंदिरामध्ये असं काय घडलं की अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. एका महिलेने हा प्रकार समोर आणलेला आहे आणि साक्षात असं काय तिथं दिसलं ते आज आपण बघणार आहोत. ही संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. तुळजापूरमध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणची लोकं तिथं येत असतात. मग या मंदिरामध्ये महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यातील लोकं तिथे जमत असतात. अगदी श्रद्धेने मंदिरात येत असतात आणि तुळजाभवानीला काही ना काही साकडं घालतात, ते आपली प्रतिष्ठापनाला लावत असतात. परंतु या घटनेत असं काय घडेल असं कोणीही विचार केला नसेल आणि आजपर्यंत असं कोणी बघितलं सुद्धा नसेल. मग या महिलेने सर्व जगासमोर किंवा सर्व भारतासमोर, सर्व महाराष्ट्र महाराष्ट्रीयांसमोर असं काय आणलेलं आहे की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. मग या महिलेने असं काय केलं ते आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथे असलेले तुळजाभवानी मंदिर हे देशातील एक अप्र अतिशय प्रसिद्ध व प्राचीन शक्तिपीठ आहे. हे मंदिर देवी पार्वतीच्या अवतारातील तुळजाभवानी यांना समर्पित आहे. संत, राजे, योद्धे आणि सामान्य लोक या सर्वांची श्रद्धास्थान म्हणून या मंदिराची ख्याती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला इथे मिळाले मिळालेल्या तुळजाभवानीच्या कृपेचे श्रेय दिलेले आहे. या मंदिराचा इतिहास पाहिला तर सुमारे बाराव्या शतकात यादव वंशाच्या काळात याची उभारणी झाली असे मानले जाते. परंतु मग ही महिला पुण्यावरून प्रवास करणार होती. ती पुण्या पुण्याची महिला होती आणि तिला ते मंदिर बघायचं होतं. मग मंदिरात आल्यानंतर तिला जे दृश्य दिसलं ते तिच्या मनाला पटलं नाही आणि तिने मग सोशल मीडियावरती या घटनेचा प्रसार केल्यानंतर अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. या मंदिरामध्ये बाराव्या सुमारे बाराव्या शतकात यादव वंशाच्या काळात याची उभारणी झाली असे मानले जाते. पुढे बहमनी, आदिलशाही आणि मुघल साम्राज्यांच्या काळातही या मंदिराला मोठा मान मिळाला. मराठा साम्राज्याच्या उदयात या देवतेचे स्थान अत्यंत महत्त्वाचे होते. मंदिर वास्तुशैली दगडी असून दक्षिण भारतीय शैलीचा प्रभाव यात दिसतो. उंच घुमट, शिल्पकला आणि कोरीव कामामुळे हे मंदिर कलात्मक दृष्टी दृष्टीनेही उल्लेखनीय आहे. मग असं या मंदिरात काय घडलं? मुख्य गाभाऱ्यातील तुळजाभवानी देवीची मूर्ती काळ्या दगडाची असून आठ हातांची आहे. ती अत्यंत जिवंत भासते बरं का. देवीच्या हाती विविध शस्त्र शस्त्रे असून ती महा महाशुराचा वध करताना दाखवली आहे. मंदिरात प्रवेश करताच भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. मग ही महिला ही महिला सुद्धा पुण्यावरून दर खास दर्शनासाठी येणार होती, परंतु तिला एक वेगळाच अनुभव तिच्या बाबतीत घडला आणि तिने लोकांपुढे मांडला.
दरवर्षी लाखो भाविक तर दर्शनाला येतातच, मात्र विशेष नवरात्र उत्सव येथे अत्यंत मोठ्या उत्साहाने साजरा होतो. त्या काळात मंदिर परिसरात दिवस रात्र अखंड भक्तिमय वातावरण आहे. तुळजाभवानीला कुलदैवता मानणाऱ्या हजारो कुटुंबाचा येथे जिव्हाळा आहे. मात्र याच हजारो कुटुंबाचा जिव्हाळ्यावर आता पाणी फिरलेलं आहे. मग असं त्या महिलेने काय केलं असाच तुम्हाला वारंवार प्रश्न निर्माण होईल. पौर्णिमा आणि खास करून महालय अमावस्या ज्या असतात त्या दिवशी इथे मोठी जत्रा भरते. भाविक देवीसमोर नारळ, फुले, चुनरी आणि नैवेद्य अर्पण करून आपली मनोकामना व्यक्त करतात. आता ही जी महिला होती, ही महिला पुण्यावरून खास मंदिर पाहण्यासाठी येणार होते आणि ती कधीच आयुष्यात मंदिरात आली नव्हती. मग तिला असं काय घडलं, तिचं नाव जे आहे ते गुपित ठेवण्यात आलेलं आहे, कारण की तिच्या जीवाला धोका सुद्धा असू शकतो अशी घटना तिने समोर आणल्यानंतर. आणि ही सत्य परिस्थिती आहे, लोकांनी ती मानून घेतली पाहिजे. अशाच प्रतिक्रिया ज्या आहेत त्या लोकांच्या उमटत आहेत. तुळजापूर शहराला या मंदिरामुळे मोठे प्राप्त झाले आहे. देशभरातून भाविक इथे येतात, म्हणून तर सतत गर्दी असते आणि याच गर्दीतून असे जे आहेत प्रकार घडत असतात. मंदिर परिसरात धूप, फुलांची दुकाने, प्रसादाचे स्टॉल आणि धर्मशाळा दिसतात. शासनाने यात्रेकरूंच्या सोयीसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, परंतु मग या महिलेसोबत आणि महिलेने पाहिलेला अनुभव आणि तिने मग सोशल मीडियावरती शेअर केलेला अनुभव आणि तिने जे छायाचित्र दाखवलेले आहेत त्यातून सर्वांनाच धक्का बसेल. अखेर तो दिवस उजाडला आणि ही महिला आता पुण्यावरून थेट मंदिराकडे येणार होती. पुणे ते तुळजापूर असा तिचा प्रवास होणार होता, परंतु तिला पुढे असं काही जाणवेल आणि साक्षात तिच्या पुढे असं काही दृश्य दिसेल त्यां तिनेही कधी विचार केला नसेल आणि तुम्हीही कधी विचार केला नसेल. आता ही महिला पुण्यावरून तुळजापूर प्रवासास मार्गी लागली. तिच्यासोबत तिचे कुटुंबीय होते व आणि मैत्रिणीसुद्धा होत्या. आणि त्यानंतर सर्वजण आता तुळजापूरच्या दिशेने निघाले आणि त्यानंतर ते तुळजापुरात पोहोचले. तुळजापुरात पोहोचल्यानंतर जसे तुळजापुरात ते येणार होते त्यावेळेस त्यांना असं दिसलं की तुळजापूर मंदिर तर बाहेरून खूप छान दिसतंय, इथलं वातावरण तर अगदी छान आहे. परंतु जसजसे ते मंदिराजवळ पोहोचत गेले तसे त्यांना जाणवलं की इथे थोडीफार गर्दी आहे, परंतु मंदिर तर छान आहे असं त्यांना सर्वांना वाटलं. परंतु हीच महिला पुढे म्हणणार होती की मी तुळजापुरात आता कधीही येणार नाही असं तिनं मग पुढे म्हटलं, कारण की तिला असं काही दिसलं की तिचा तिच्यावर त्याच्यावर सुद्धा विश्वास बसेना. ही महिलाच काय तर तिच्या मैत्रिणी आणि कुटुंबीयसुद्धा बुचकळ्यात पडलं, त्यांना सुद्धा विश्वास बसेना. आता या मैत्रिणी, ती महिला आणि तिचं कुटुंब हे तुळजापुरात पोहोचलं आणि त्यांना कशीबशी तरी गाडी पार्किंगसाठी जागा मिळाली आणि त्यांनी मुख्य दरवाजा जो आहे मंदिराजवळील त्याच्यापासून तर राईट साईडला त्यांनी पार्किंग केली. म्हणजे मंदिराचा जो मुख्य दरवाजा आहे तेथून राईट साईडला त्यांनी गाडी पार्किंग केली आणि त्यानंतर तिथून त्यांना चालत येण्याचा प्रवास होणार होता, म्हणजे त्यांना चालत यावं लागणार होतं.
आणि त्यानंतर तिथूनच त्यांना हा अनुभव आला. जसे त्यांनी चालत यायला सुरुवात केली तसा तसा त्यांना तो अनुभव आला. खरं तर ते चालत येत असताना अक्षरशः त्यांना ज्या परड्या आहेत त्या परड्यांचा खच दिसला. ह्या ज्याच परड्या आहेत की अक्षरशः लोक त्याला देव म्हणून मानत असतात आणि त्याच परड्या अक्षरशः एखाद्या भंगारासारख्या टाकलेल्या इथं इथं दिसल्या. अत्यंत घाण अवस्थेत त्या परड्या होत्या आणि हे दृश्य पाहून त्या कुटुंबाच्या आणि त्या महिलेच्या आणि मैत्रिणींच्या पायाखालची जमीन सरकली. एवढं सुंदर मंदिर आहे, प्राचीन युगापासून हे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज इथे या मंदिरात येत होते आणि अशा प्रकारचं दृश्य त्यांना दिसल्यावर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण या परड्यांना खूप मान दिला जातो आणि तिथेच त्यांना तो खच दिसला. तर खचच फक्त नव्हता तर अक्षरशः फोटोसुद्धा होते. फोटोंचा सुद्धा खच इथं त्यांना पाहायला मिळाला. ती महिला आपल्या वडिलांना म्हणाली, पप्पा, हे सर्वजण खरोखरच देवाची खरोखरच पूजा करतात का? खरोखरच मनापासून यांना देवाचं पडलंय का? अशा शब्दात तिने पप्पांना विचारलं. कारण याच परड्यांना खूप मान दिला जातो आणि त्यानंतर देवीचे फोटोसुद्धा इथे त्यांना दिसले आणि ते त्या फोटोंचे अक्षरशः खच होते. अगदी ढिगारेचे ढिगारे इथं लावण्यात आलेले होते आणि अगदी दुरावस्थेत, दुर्गंधी अवस्थेत आणि त्या घाण अवस्थेत तिथे पडल्या होत्या परड्या आणि फोटो. हे दृश्य पाहताच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. तर अशी घटना घडलेली आहे या ठिकाणी. तुम्ही जरी तुळजापुरात गेला तर तुम्हाला हा अनुभव नक्कीच पाहायला मिळेल. त्याचबरोबर जे बोकड कापतात त्या बोकड बोकडांचे सुद्धा भयंकर वास येतात, तिथे कुठलीही सुविधा नाही. आणि त्यानंतर इथं इथं चक्क फोटोचे आणि त्यानंतर परड्यांचे ढिगारे इथं तुम्हाला पाहायला मिळतील. अशी परिस्थिती तुळजापूरमधील सध्या आहे. खरं तर मंदिर जे ज्यांच्या मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनाखाली चालतं त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी चूक तीस टक्के किंवा पन्नास टक्के चूक ही लोकांचीच आहे. त्यांनीसुद्धा असं करण्यास करण्यास रोखलं पाहिजे किंवा असं करू नये, अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तर तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला असा अनुभव कधी आलेला आहे का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.